मित्रांनो, विसर्जन जवळ आलंय, 2 दिवसावरती विसर्जन आहे, बरोबर ना? अनंत चतुर्थी खरं म्हणतात की 1.5 दिवसाचा गणपती असतो, पण असं मला म्हणायचंय की गौरीचा आणि गणपतीचा जेव्हा एका वेळेस विसर्जन केलं जातं तेव्हा खरी गौरी गणपती विसर्जन होते, बरोबर की नाही? गौरी मातेला माझ्या 2.5 दिवस दिलेले आहेत. किती? 2.5 दिवस. येतो तो एक दिवस, दुसरा पूजनाचा दिवस आणि तिसऱ्या दिवशी आपण अर्ध्या दिवशी तिला विसर्जन करतो, बरोबर की नाही? माझ्या गणपती बाप्पाला काय साकडं घालतोय, काय म्हणतोय, काय त्याचे गुण वर्णितो, माझ्या गणावरती लक्ष असू द्या. हो तिळा चंदनी माथ्यावर, बघतली गणाची मूर्ती, तिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. हो टिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. बुवा आमच्या काळजात करून घर, आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. हा वा वा टिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. टिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. टिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. टिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. टिळा चंदनी माथ्यावर शोभे गळ्यात मोती हार. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून
घर न देव माझा बसलाय लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाय लंबोदर.
ए वा वा. पान पान आवडते बेलाच पान. वा वा वा. माझ्या गौराईने गणरायाला घडवलंय. काय म्हणते गजाननाला? मित्रांनो, शब्दा शब्दावरती माझ्या लक्ष असू द्या, माझ्या प्रत्येक शब्दावरती भावार्थ लपलेला आहे. काय म्हणायचं लक्ष असू द्या. माता बसले आंघोळ करायला, गजाननाने शिवाला सुनविल. माता बसले आंघोळ करायला, गजाननाने शिवाला सुनविल. मळ काढून या तो अंगाचा, आधी मायेन गणाला बनविल. मळ काढून या तो अंगाचा, आधी मायेन गणाला बनविल. लांब सोंड ते मोठे उदर, लांब सोंड ते मोठे उदर, दिसे मूर्ती लई सुंदर. लांब सोंड ती मोठे उदर, दिसे मूर्ती लई सुंदर. असा ऐटीत पाटावर न देव माझा बसलाई लंबोदर. असा ऐटीत पाटावर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा, आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. वा वा वा. हा काय म्हणायचं मित्रांनो, त्या गजाननाने माझ्या गणपतीला, माझ्या गणपतीने त्या उंदराला आशीर्वाद दिलाय, वरदान दिलाय. आता उंदीर केवढू जावो, उंदीर केवढा एवढा, गणपती केवढा, त्या उंदराला वरदान दिलाय की तूच माझा वाहन होशील. म्हणून मला काय म्हणायचं लक्षात असू द्या. त्यापासून उंदरावरती हो आली गणाची मंगल मूर्ती हो.
आली गणाची मंगल मूर्ती हो, आली गणाची मंगल मूर्ती हो.
सारे भक्ती पूजन करती हो, लाडू मोदक देऊन भरती हो, मोदक देऊन भरती, लाडू मोदक देऊन, लाडू मोदक घालून हार, लाडू मोदक घालून हार, पुरवाळू आधी गजसुर. लाडू मोदक घालून हार, पुरवाळू आधी गजसुर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर.
आमच्या काळजात करून घर देव माझा बसलाय लंबोदर. आमच्या काळजात करून घर देव माझा बसलाय लंबोदर.
पिळा चंदनी माथ्यावर, शोभे गळ्यात मोती हार. पिळा चंदनी माथ्यावर, शोभे गळ्यात मोती हार. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर. आमच्या काळजात करून घर न देव माझा बसलाई लंबोदर.
आमच्या काळजात करून घर देव माझा बसलाय लंबोदर. आमच्या काळजात करून घर देव माझा बसलाय लंबोदर.
आहा!
काळजात करून घर देव माझा बसलाय लंबोदर. आमच्या काळजात करून घर देव माझा बसलाय लंबोदर.